स्मशानभूमी नाव काढलं की सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भीती निर्माण होत असते. मात्र यात स्मशानभूमीमध्ये साईनाथ मिरेवाड आणि लक्ष्मी जाधव यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या मनामधील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी स्मशानभूमीमध्येच सात जन्माची गाठ बांधली आहे. साईनाथ हा मूळचा नांदेड जिल्ह्याच्या हिमायतनगर इथला असून लक्ष्मी ही Parbhani जिल्ह्यातली आहे. स्मशान सांभाळणे हा दोघांच्याही वडिलांचा पारंपरिक व्यवसाय आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून वारंवार अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र समाजामध्ये अंधश्रद्धा कायमच असल्याने स्मशानभूमीमध्ये लग्न करण्याचा निर्णय या दोन्ही परिवाराने घेतला आहे. स्मशानभूमीमध्ये लग्न लावून समाजापुढे एक आदर्श त्यांनी निर्माण केला आहे. लग्नात येणाऱ्या पाहुणे मंडळींनी सुद्धा जाधव व मिरेवाड या दोन्हीही परिवाराचे कौतुक केले.
इथं लग्न करण्याचा उद्देश एकच आहे आमचा की आम्ही परंपरेनुसार स्मशानभूमीत राहतो. वाड वडील आमचे पंजोबा अंजो पंजोबा आजोबा जो कोणी होते पहिल्यापासून त्यांची परंपरेनुसार याच ठिकाणी राहायचं आणि याच ठिकाणी लग्न कार्य सगळं जे काय व्हायचं इथं कार्यक्रम आमचे होत राहायचे. पण लोक अंधश्रद्धा समजत होते, पण ते अंधश्रमा अंधश्रद्धा निर्मूलन जे कार्य कराले त्याला नष्ट करण्यासाठी आम्ही सुद्धा तयारच आहोत, त्यांच्यासोबतच आहेत आम्ही अंधश्रद्धावाल्यासोबत, की लोकांना दाखवून देतो बाई इथं काहीच नसतो, भीती बाळगायची काहीच गरज नाही आहे. हो, भूत प्रेत काहीच नसतो. हो.
मोठे इथेच झाले आहेत आणि इथे मंगल कार्य न करता स्मशानभूमीमध्ये करण्याचं जे कारण आहे ते आम्हाला यात लोकांची अशी अंधश्रद्धा आहे की स्मशानात लग्न वगैरे करणं हे व्यवस्थित नाही आहे. पण आमचे आजोबा पणजोबा हे सगळे इथेच हे झालेले आहेत आणि आमचं लग्न पण इथेच करण्याचं निर्णय घेतलेला आहे आणि माझे मिस्टर पण त्यासाठी तयार आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.